उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असल्याने मराठवाड्याला पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्या आहे. तब्बल 1837 टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. विशेष म्हणजे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. सर्वाधिक झळ ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला बसत असून 698 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. तर हिंगोली जिल्ह्यात सर्वात कमी म्हणजे 7 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. 2020 ते 22 या 3 वर्षांमध्ये मराठवाड्यात अतिवृष्टी झाल्याने पाणी पातळी चांगलीच वाढली होती. मात्र मागील वर्षी मान्सूनचे आगमन उशिरा झाल्याने पेरण्या लांबल्या. मान्सूनमध्ये वारंवार खंड पडल्याने त्याचा परिणाम खरीप पिकांच्या हंगामावरती झाला. सरासरीच्या 85% पाऊस झाल्याने उत्पन्न घटले. 15% पावसाची घट झाल्याने मराठवाड्यातील पाणीसाठा देखील कमी झाला आणि त्यामुळे भर पावसाळ्यात देखील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील काही गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ आली आहे. 9 जानेवारी 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 109 तर जालना जिल्ह्यामध्ये 76 टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत होता. 21 फेब्रुवारी रोजी ही संख्या 319 वरती पोहोचली. मार्च महिन्यात टँकरची संख्या 435 वर पोहोचली, तर 29 एप्रिल रोजी तब्बल 1424 टँकरने पाणी पुरवठा करावा लागला होता. सध्याच्या घडीला मराठवाड्यात अवकाळी पाऊस बरसत असताना देखील टँकरची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सध्या मे महिना चालू आहे. टंचाईची दाहकता वाढण्याची शक्यता तीव्र झाल्याचे दिसत आहे. आजपर्यंत 3181 विहिरीचे अधिग्रहण करण्यात आले असून पाणी टंचाई लक्षात घेत प्रशासनाकडून विहिरीचे अधिग्रहण करण्यात आले आहे. सध्या विभागातील 3181 विहिरींचे अधिग्रहण करण्यात आले आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 366, जालना जिल्ह्यात 464, परभणी जिल्ह्यात 156, हिंगोली जिल्ह्यात 128, नांदेड जिल्ह्यात 275, बीड जिल्ह्यात 528 तर लातूर जिल्ह्यामध्ये 388. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात 876 विहिरींचे अधिग्रहण करण्यात आले. टँकरसाठी 939, टँकर व्यतिरिक्त 2242 अशा 3181 विहिरींचे अधिग्रहण करण्यात आले आहे.
तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यातील सध्याच्या पाणीपुरवठा आणि टँकरची स्थिती याप्रमाणे: छत्रपती संभाजीनगर 698, जालना 495, परभणी 14, हिंगोली 7, नांदेड 21, बीड 434, लातूर 34 आणि धाराशिव 134 असे एकूण 1837. सध्या मे महिना चालू आहे. जून महिन्यात पावसाला सुरुवात होत असते. मे महिन्याच्या शेवटच्या 15 दिवसांचा पंधरवाडा आणि पावसाच्या आगमनाच्या प्रतीक्षेत सर्वांचंच लक्ष लागून आहे आणि यावेळी तरी वेळेवरती पाऊस बरसेल की नाही अशी शंका देखील किंबहुना अशी चिंता देखील व्यक्त केली जात आहे. Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.